भाजप ओबीसी शहराध्यक्ष अमित विलणकर यांनी आपल्या सोबतच्या तब्बल एकशे पन्नास निष्ठावंत कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. या मोठ्या शक्तीप्रवेशामुळे शहरातील राजकीय समीकरणांना नवी दिशा मिळाली असून शिवसेनेच्या संघटनात्मक बळात महत्त्वाची भर पडली आहे. कार्यक्रमाला पक्षाचे उपनेते व माजी आमदार बाळ माने, तालुकाध्यक्ष शेखर घोसाळे, माजी शहर प्रमुख प्रमोद शेरे, शहराध्यक्ष प्रशांत साळोखे तसेच विविध विभागांचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांचं शिवबंधन बांधून उत्साहात स्वागत करण्यात आलं. उपस्थित कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी आणि जल्लोषातून आपला उत्साह व्यक्त केला. या प्रसंगी उपनेते बाळ माने यांनी नवीन प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. त्यांनी सांगितलं की जनतेच्या प्रश्नांसाठी, स्थानिक विकासासाठी आणि न्यायाच्या लढ्यासाठी एकजुटीनं लढण्याची ही वेळ आहे. त्यांनी शिवसेनेच्या विचारधारेबद्दल आणि जनआस्थेबद्दल मार्गदर्शन करून पुढील वाटचालीसाठी प्रेरणा दिली. या सामूहिक प्रवेशामुळे शहरात नवीन नेतृत्वाला बळ मिळत असल्याची भावना स्पष्टपणे जाणवत होती. पक्षाच्या कार्यात नव्या जोमानं काम करण्याची तयारी नव्या कार्यकर्त्यांनी दर्शवली. शहर विकास, सामाजिक प्रश्न आणि नागरिकांच्या हक्कांसाठी एकत्रित येण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. शहरातील शिवसेना संघटन अधिक सक्षम, उत्साही आणि सज्ज झाल्याचं या कार्यक्रमानं दाखवून दिलं.
गेली पंचवीस वर्ष सन दोन हजारपासून याच घराच्या ह्याच पायरीवरती सन्माननीय बाळासाहेब मानेंच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पक्षात तेव्हा प्रवेश केला होता. तदनंतर आजपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं प्रामाणिकपणे अत्यंत मेहनतीने सचोटीने काम केलं. ते निव्वळ बाळासाहेबांकडे बघून, त्यांचे आदर्श बघून मी भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेला काम करून केलं. परंतु पंचवीस वर्ष काम करत असताना मी जबाबदारीनं सांगतो, साहेबही त्याचे साक्षीदार आहेत, कधी आम्ही कुठच्याही प्रकारचं एकही रुपयाचं कुठचं कॉन्ट्रॅक्ट, कंत्राट, कुठचं रेशन दुकान, कुठचं रॉकेल, कधीही कुठचा लाभार्थी झालो नाही. प्रामाणिकपणे आमच्या आईनं माझ्या जे काय आदर्श आम्हाला दिले, माझ्या सर्व भावानी, माझ्या माझ्या विलणकर कुटुंबाने जे काय आदर्श दिले तेच राखून आम्ही डोळ्यासमोर चाललो. कधी बेईमानी केली नाही, बदनामी केली नाही कोणाची, प्रामाणिकपणे काम करत राहिलो. कधी कुठचा फायदा मिळेल का, अपेक्षा मिळेल का, कुठचं पद मिळेल का हे न बघताना काम केलं. परंतु तेव्हाची भारतीय जनता पक्ष आणि आताचा भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे आताचा पक्ष व्यावहारिक झाला. सामान्य केलेल्या कामाला त्याच्या माणसाची, कार्यकर्त्याची कदर राहिली नाही. वरून आदेश येतो, इथून आदेश येतो, कोणता तरी नवीन गेलेला कार्यकर्ता पदाधिकारी उठतो आणि सांगतो की हे आत करा, फटाके वाजवा, टाळ्या वाजवा, हार घाला. परंतु जेव्हा कार्यकर्त्याची निवडणूक येते तेव्हा मात्र कुठचाही नेता त्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागे उभा राहत नाही. ज्यांना दोन हजार सोळाला मी बाळासाहेबांच्या माध्यमातून जबरदस्तीने हात धरून पक्षात आणले, ते अध्यक्ष झाले, जिल्हाध्यक्ष झाले, अमुक झाले, परंतु त्यांना आता कोणाची कार्यकर्त्याची कदर राहिली नाही. मी परवा साहेब सांगितलं चव्हाण साहेबांच्या इथे की म्हटलं ह्यांना मी पक्षात आणलं, आणि आज आम्ही त्यांच्याकडे वाट बघत पाहिजे, माझं नाव येतं तर थांब रे, सोळाला होईल, पंधराला होईल का, आम्हाला वारस नाही कोण. बाळासाहेब साहेब मानेसारखा कट्टर एक सच्चा पदाधिकारी माझ्या माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या मागे आहे. म्हणून आज मी त्यांच्या विचार दिला आणि सन्मान्य वंदनीय बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे या सर्व साहेबांच्या वतीनं आज मी ह्या पक्षात प्रवेश केला आहे. आमचे ज्येष्ठ आणि माझे सर्वात जुने कार्य माझे मार्गदर्शक प्रमोदजी शेरी साहेब तेव्हाही माझ्याबरोबर होते आणि आज सुद्धा आणि आज पुन्हाच परत एकदा त्यांच्या छत्रछायाखाली आलो आहे. मला कोणाही कुठचाही माझा पदाधिकारी मला वाऱ्यावर सोडणार नाही याची मला खात्री आहे, याची मी ग्वाही देतो. आणि मी त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले माझे सर्व बंधुजन, माझे भाऊ, माझ्या बहिणी आणि माझ्या सर्व माझे पाठीराखे जे कमला जोशी असतील, अमित पावसकरी, मुकुंददादा, शिवा, आमचे सर्व अजय विलणकर, भाई विलणकर, हे सर्व कुटुंब आणि माझे सर्व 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 आता नावं घेताना अपुरी पडतील असे आमचे दीडशे दोनशे अडीचशे कार्यकर्ते या प्रभागात आहेत. सर्वात महत्त्वाचे माझे माझ्या बहिणी, ही माझी बहीण आहे मुमताज मस्कर, शबाना आहे आमची, ही आरिफा आहे, आमच्या अनेक अनेक महिला आमच्या माझ्या मुस्लिम बहिणी आहेत आणि त्या माझ्यावर मी त्यांच्या घरात जेवतो. आज काल हिच्याकडे जेवायला होतो, परवा तिच्याकडे होतो, मी तीन तीन दिवस यांच्याकडे जेवायला जातोय. इतके संबंध माझे. आज कोणाला तरी वाटत असेल साहेब, हा कोणतरी म्हणतील ते दोनशे दिले आणि शंभर दिले, ते कुणी दिलेलं नाही आम्हाला. कोण यातलं कोण पैसा देऊन एक रुपया नाही आले. माझ्या बहिणी आहेत सगळ्या. कोणतरी सांगेल ही एवढ्या बायका आणल्या ते काय जमवून आणल्या राजवाड्यातलं, राजवाड्याचं नाव बदनाम करू नका. माझ्यासारखा कट्टर भारतीय जनता पक्षाच्या मागे होत्या, त्यांना कोणतरी म्हणेल हे पैसे देऊन विकले जातात, कधी कोण विकला जात नाही. एक सच्चा मुसलमान आहे आणि तो कधी असला विकला जाणार नाही. आणि माझ्याबरोबर त्या माझ्या बहिणीसारखे माझे बंधू सगळे माझ्याबरोबर आहेत आणि त्यांच्या ह्याच्या आशीर्वादावर मी पुढची वाटचाल करणार आहे. आणि येत्या निवडणुकीत पक्षाने जर ती आपल्याला मला जबाबदारी दिली ती निश्चितपणे मी पार पडीन आणि विजयी होईन असा मी विश्वास व्यक्त करतो. पुनश्च एकदा जुजून सर्वांना धन्यवाद मानतो. धन्यवाद.